नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी खूप सुंदर कविता. छत्रपती शिवाजी महाराज. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावरही देवांनी ज्यांना झुकून मुजरा केला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्यांना झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा राजा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा राजा शिवबा होऊन गेला.